Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ येथे नरेंद्र मोदी विचार मंच भारतच्या वतीने महिला सबलीकरण व शासकीय योजना संदर्भाच्या मार्गदर्शनाचा कार्यक्रम भुसावळ येथील पंचायत समिती कार्यालयात आज दिनांक 21 जानेवारी रोजी संपन्न झाला. यावेळी नरेंद्र मोदी विचार मंच भारतचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वासुदेव शर्मा हे प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक होते. उपस्थित महिलांनी यावेळेस दारूबंदी, मुद्रा लोन, बचत गट, घरकुल, स्वस्त धान्य, शिक्षण अशा विविध गावात सुरू असलेले अवैध धंदे व योजनेबद्दल कशी व कुठे तक्रार आणि शासकीय योजनांचे फायदे कसे मिळतील या संदर्भातील व्यथा महिलांनी मांडल्या. या व्यथा एवढ्या कठोर होत्या की काही महिलांना यावेळी आपल्या अश्रू आवरणे देखील कठीण झाले होते. या सर्व गोष्टी ऐकून घेतल्यानंतर नरेंद्र मोदी विचार मंचचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वासुदेव शर्मा यांनी सुंदर आणि सोप्या शब्दात महिलांना फळ्यावरती समजावून मार्गदर्शन केले. तर भुसावळ शहरातील नागरिक हे मुद्रा लोन पासून वंचित राहत आहे. बँक हे त्यांना चौकशीचे कारण सांगून या योजनेपासून वंचित ठेवत असल्याने प्रत्येकाला मुद्रा लोनचा लाभ मिळावा यासाठी एक विशिष्ट नियमरूपी फॉर्म नरेंद्र मोदी विचार मंचच्या माध्यमातून मिळत आहे. तो संपूर्णतः नियमअटीसह बँकेत त्यांनी सादर करावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा असे सुद्धा यावेळी मार्गदर्शन वासुदेव शर्मा यांनी केले. तर भुसावळ शहरातील नागरिकांनी शासकीय योजनेचा लाभ घ्यावा असे त्यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून सांगितले आहे.
अनेक विविध योजना, शासनाच्या योजना सरकार हे काढत असते, परंतु कोणत्या प्रकारे या ठिकाणी ह्या योजना घ्यावा या विषयावर या ठिकाणी भारत नरेंद्र मोदी मंचच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना एक मार्गदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी शर्मा सर जे आहेत खूप छान या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. काही प्रश्न घेऊन आपण या ठिकाणी आलेले आहेत. सर नमस्कार. सर मला सांगा की आपण या ठिकाणी काही महिलांच्या आपण बचत गट असतील, काही मुद्रा लोन संदर्भात असतील, हे विषय या ठिकाणी मांडले. मला असा प्रश्न आहे की मुद्रा लोन संदर्भात भुसावळ शहरामध्ये हे मिळत नाही, तर ह्या कोणत्या प्रकारे त्यांना मिळू शकतो ते सांगा थोडं आता.
मुद्रा लोन मिळत नाही, आजपर्यंत आमच्याकडे एकही तक्रार आलेली नाही. पण भुसावळमध्ये मुद्रा लोन मिळत नाही यासाठी मी आज ट्रेनिंग दिलेली आहे. कशा पद्धतीने तुम्हाला मुद्रा लोन मिळणार आहे, प्रोजेक्ट रिपोर्ट कशी असावे, त्यामध्ये पेपर कोणकोणते लागतील आणि एक फॉर्म मी दिलेले आहेत आज मुद्रा लोनचा. पूर्ण भुसावळ सर्व बँकांमध्ये चालणार आहेत, कोऑपरेटिव्ह बँक सोडून.
बरं, पण सर तक्रारी त्यांच्यापर्यंत गेलेल्या आहेत की याच्यापर्यंत आलेल्या आहेत? पोलीस स्टेशनपर्यंत सुद्धा आलेल्या होत्या काही तक्रारी, पण ब्लॅकलिस्टमध्ये भुसावळ टाकले गेलेले आहे, यावर आपलं काय म्हणणं आहे?
भुसावळमध्ये ब्लॅक लिस्ट त्याची जर यादी मिळाली तर मी ओपन करून देणार आहे.
पण आज सर एक साधा मोबाईल सुद्धा मिळत नाही सर भुसावळ शहरामध्ये. एक समजा आपण यावल तालुक्यात गेलं, यावल सारख्या एक खेड्याच्या तालुक्यात मोबाईल मिळतो हप्त्याने, साधा भुसावळमध्ये मिळत नाही, तर मग लोन कसं मिळेल यांना?
आज हमारी जी सरकार आहे ही ब्लॅक लिस्टवाली सरकार नाही आहे. जनतेपर्यंत काम केला पाहिजे. डिजिटल इंडिया, त्यामध्ये मुद्रा लोन नाही.
हे अशक्य आहे. मोदीजींचं एकच वाक्य आहे, सर्वांचे साथ सर्वांचा विकास. मुद्रा लोन सर्वांसाठी आहे. जर कोणी बँक म्हणत असेल की ब्लॅक लिस्टमध्ये टाकले आहे तर त्याचे एक परिपत्रक मला द्या फक्त.
त्यामुळे तपास आमच्या तपासणी बसलेली आहे.
जी तपासणी बसलेली आहे ते कोणत्या बँकांसाठी बसलेली आहे?
स्टेट बँक असेल, इतर युनियन बँक असेल, या ज्या ठिकाणी किंवा बँक ऑफ इंडिया असेल भुसावळ शहरामध्ये, अशा ठिकाणी लोक गेलेत पण त्या ठिकाणी त्यांना लोन नाही मिळालं सर.
काहीच असं नाही आहे. नाही, ज्यामध्ये काय झालेले आहेत की जी तपासणी आहे त्या मुद्रा लोन बंद करण्यासाठी नाहीच, त्यांनी जे काही आहेत प्रॉब्लेम, NPA जास्त वाढले आहेत, कशासाठी वाढले याची तपासणी नाही आहे. गरिबांना मुद्रा लोन मिळणार नाही याची कोणतेही सरकारने असा कोणतेही परिपत्रक काढलेले नाही.
सर, सकाळी आपण एका गावामध्ये गेलो होतात, एक वीजचा प्रश्न होता, तो लगेच मार्गी लागलेला आहे. काय त्या ठिकाणी तुम्हाला भूमिका मिळाली होती बघायला आणि आता त्यानंतर लाईट सुरू झालेली आहे, काय आपली त्या ठिकाणी भूमिका कशी मिळाली आपल्याला?
आता गोमी गाव आणि पायरी आदिवासी यांच्या गावामध्ये 70 वर्षापासून लाईट नव्हती. आमच्याकडे भावने एक अर्ज केले की या गावामध्ये लाईट नाही. मी स्वतः जाऊन ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना भेटलो आणि त्यांनी एक मी अर्ज दिले की या गावामध्ये लाईट, मोदीजीचं म्हणणे आहे जोपर्यंत एक गाव एक घरमध्ये लाईट नसेल तर खरोखर विकास नाही. तर या गावामध्ये लाईट का नाही? त्या मंत्री महोदयाने इमिजिएट ऑर्डर केले. त्यांना आज आम्ही त्यांच्या अधीक्षकांना अभियंत्यांना फोन केले की तुम्ही अर्ज घेऊन जावा, माझ्याकडे एवढा प्रॉब्लेम आहे. त्यांनी एक अधिकारी पाठवून अर्ज स्वीकार करून काम चालू केलेले आहे. ही सरकार खरोखर काम करत आहे. यासाठी माननीय प्रधानमंत्री योजना आम्ही सरकारपर्यंत निःशुल्क पोहोचण्याचे काम करत आहे. या सरकारशिवाय पर्याय नाही.
सर, दारूचा विषय एक आहे, महिलांनी दारूचा या ठिकाणी प्रश्न मांडला की आमच्या गावातले देशी दारू किंवा जे इतर दारू असतील ते बंद झाले पाहिजेत. कशी या ठिकाणी कसं बंद करू शकाल आपण?
हात भट्टीबद्दल जेवढी तक्रार येणार आहे मी स्वतः कलेक्टर साहेबांना, पोलीस अधीक्षकांना बोलणार आहे आणि याबद्दल तक्रार आल्यानंतर मी या 100% हात भट्टी दारू बंद करण्यासाठी मी या भुसावळ शहरामध्ये काम करणार आहे.
सर, भुसावळ शहरवासियांना आपला एक काय संदेश तुम्ही देऊ इच्छिता प्लॅटफॉर्मच्या मध्ये?
आम्ही भुसावळ शहरामध्ये एकच बोलू, तुम्ही एवढी योजना आम्ही दिलेली आहे, तुम्ही साक्षर खूप आहेत, पर्सेंटेज खूप आहेत भुसावळचा, पण साक्षरता दिसत नाही. एवढा काम केले ना, एवढे शिकलेले आहेत भुसावळमध्ये, एवढे शिकले, एवढे हुशार आहेत, पण ती योजना घ्यायला तयार नाही. त्यांनी घेतला पाहिजे, त्यांनी मार्गदर्शन आणि कसा पद्धतीने घेता येईल यावर काम केलं पाहिजे.
मार्गदर्शन त्यांना मिळेल.
यासाठी मंच त्यांच्यासोबत आहे. तिथे जेही समस्या असतील माननीय नरेंद्र मोदी विचार मंच त्या युवकांसोबत, त्या महिलांसोबत सदैव तत्पर काम करण्यासाठी तयार आहे.
आपण बघू शकतो या ठिकाणी की महिलांसाठी सदर या ठिकाणी हा मंच तयार आहे आणि अनेक प्रश्न महिलांनी दारूचा असेल किंवा मुद्रा लोन बद्दलचं सर असं एक चांगल्या ठिकाणी मार्गदर्शन साहेबांनी केलेलं आहे. कोणत्या पद्धतीने आपण या ठिकाणी लोन घ्यायचं व कोणत्या पद्धतीने आपण देशी दारू या ठिकाणी बंद करू शकतो, असे विविध प्रकारचं या ठिकाणी मार्गदर्शन साहेबांनी केलं आहे. कॅमेरा संतोष विशाल सुरेश, IBN news Maharashtra, Bhusawal.
तर या कार्यक्रमाप्रसंगी इतर मान्यवरांसह असंख्य महिलांची उपस्थिती दिसून आली. कार्यक्रमाचे आयोजक व सूत्रसंचालन नारायण कोळी यांनी केले असून व्यासपीठावरील मान्यवरांकडून त्यांचे भरभरून कौतुक केले गेले.
हनुमान ITI ठिकाणी नाव भरी तीन वालू तर ते म्हणत की 70,000 भरवा तुम्ही रो 10 रुपये शेकडा पैसा भऱ्या मार मालक न आणि मला अंडोर कामला सुद्धा जा आणि लगेच ITI आणि जात म्हणा.
म्हणजे मुलांना शिक्षण पाहिजे का?
मला अंडोर ITI जासाठी काही तर पटवे तर भाऊ म्हणा 1 लाख रुपये लोन पाहिजे. आणि घर बी पडू पडू वरे ताई माती पडत बाहेर मीटिंग या वापस
नाही, आजकाल एक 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 मिनिट, एक मिनिट.
तर मदत करतो
तुमच्या मुलाचा एक अपघात झालेला आहे, असं एक नाही?
12वी पास 10वी मध्ये तीन हात मुली घेत होता तरी तीन पास 70 मग 2 कमी टक्का पड्या.
कसं आहे सर, संध्याकाळी जाऊन तिथं पैसे कमवायचे आणि घरामध्ये कटकट होते, त्याच्यामुळे मेन म्हणजे दारूबंदी व्हायला पाहिजे.
बरं, आता मी एक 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 मिनिट, एक एक मिनिट.
मध्ये एवढ्या प्रकारात दारू आहे की खूप जास्त, आणि शेजारच्या गावातले पण आमच्या गावात दारू प्यायला येते, तर आमच्या गावामध्ये इथलं माजलंय ते वातावरण आणि सट्टा पण खूप आहे सर. आणि गावातल्या महिलांना शक्यतो इथला म्हणजे त्रास आहे नवऱ्यांचा, खूप मारतात, शिव्या देतात, खूप त्रास आहे सर, अति त्रास आहे आमच्या गावाला.
धान्य म्हणजे तुम्हाला ते धान्य मिळत नाही का?
मला मिळतं सर, पण मग ज्यांना गरज आहे त्यांना मिळत नाही सर तिथं, कारण धरणामध्ये शेती गेली आहे, खूप लोक भूमिहीन आहे. जर ते भूमिहीन आहे तर ते कोण कुठं पिकवतील?
पण तुम्ही त्यांची यादी देऊ शकतात का?
आणि ज्यांना शेती. हो सर, मी देऊ शकते त्यांची यादी, पण मग आता मी.
धान्य.